येळेगावमधून कमी मते मिळाल्यास माझी वैयक्तिक बदनामी केल्यासारखं होईल, असे भावनिक आवाहन अशोक चव्हाण यांनी केले होते. मात्र तरीही भाजपला काँग्रेस उमेदवारापेक्षा 401 मते कमी मिळाली. अशोक चव्हाण यांनी भावनिक आवाहन करून त्यांच्या कारखाना असलेल्या गावातही भाजपला चांगले मतदान मिळू शकले नाही. येळेगावमध्ये खासदार अशोक चव्हाण यांच्या ताब्यातील भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना आहे. निवडणुकीदरम्यान येळेगाव येथील जाहीर सभेत अशोक चव्हाण यांनी भावनिक आवाहन केले होते. कुणाचे ऐकून जिल्ह्याचा खेळखंडोबा करू नका. येळेगावमधून मतदान कमी मिळणे म्हणजे माझी वैयक्तिक बदनामी करण्यासारखे आहे. तुम्हाला माझी बदनामी करायची आहे का, असा सवाल अशोक चव्हाण यांनी ग्रामस्थांना करत भावनिक आवाहन केले होते. पण चव्हाणांच्या भावनिक आवाहनानंतरही येळेगावमधील ग्रामस्थांनी काँग्रेस उमेदवाराला दुपटीने मतदान केले. येळेगावमधून काँग्रेस उमेदवाराला 941 मते मिळाली, तर भाजपला केवळ 540 मते मिळाली. काँग्रेस उमेदवार वसंतराव चव्हाण यांना भाजप उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यापेक्षा 401ने मताधिक्य मिळाले. त्यामुळे चव्हाण यांच्या भावनिक आव्हानालाही त्यांच्या कारखाना परिसरातील ग्रामस्थांनी साथ दिली नसल्याचे दिसून आले. येळेगावमध्ये जवळपास 90% मराठा समाज आहे, तर 10% इतर समाजाची मते आहेत. अशोक चव्हाण यांच्या भावनिक आव्हानापेक्षाही जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फटका अधिक असल्याचं यावरून दिसून आले. त्यामुळे लवकरच होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी ही धोक्याची घंटा आहे.
काय म्हणतात? त्यामुळे आपल्याला विनंती आहे, कुठल्याही डोकं खराब न करता कोणी काही सांगतंय म्हणून करायचं आणि विरोध करायचा, हा कार्यक्रम जो काय चालू असेल आपण हा थोडा आटोक्यात घेऊन आज आपल्या जिल्ह्याचा खेळ खंडोबा करू नका. येळेगावला मतं कमी मिळणं म्हणजे अशोक चव्हाणाची बदनामी करण्यासारखं आहे. मुद्दाम तुम्हाला सांगतो, तुम्हाला माझी बदनामी करायची आहे का? तुम्हाला माझी बदनामी करायची आहे का सांगा. तुम्हाला बदनामी नाही तर आपण एकत्र येऊन काम करू. प्रश्न सोडवायला पाठपुरावा करावा लागतो, पाठपुरावा मी करतो. मला काय नाही, सगळे विषय माहिती आहेत मला, चिंताच करू नका. आणि मला राजकारणासाठी या विषयाचा फायदा उचलायचा नाही, मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो. आणि त्यामुळे आज ज्यावेळेस वातावरण एकोप्याचं झालं, एकत्रपणे आम्ही आलेलो आहोत, मोदी साहेबांना अभिवचन आम्ही दिलेलं आहे, मोदी साहेबांना मी सांगितलेलं आहे की साहेब आम्ही ही सीट काढू म्हणजे काढू, तुम्ही फक्त लक्ष नांदेडवर अधिकचं द्या. आणि नांदेड जिल्ह्याला ज्या पद्धतीने तुम्ही अयोध्या केलं, ज्या पद्धतीने वाराणसी केलं, त्याच धर्तीवर माझ्या माहूरचं काम झालं पाहिजे, ही माझी पहिली मागणी आहे.